चला आज राजमा बनवूया. तर राजमाची रेसिपी ट्राय करूया. सर्वात पहिलं राजमा आपण भिजून घेतला आहे. त्यामध्ये कुकरमध्ये टाकलं आहे. कुकरमध्ये टाकून पाणी टाकले, पाण्यामध्ये मीठ टाकले, झाकण लावून घेतले. 2 सिट्ट्या करून घ्यायच्या. छानपैकी आपला शिजून झाला आहे. त्याबरोबर आपल्याला कढाईत तेल टाकून घ्यायचं आहे. कढाईमध्ये तेजपत्ता आणि खडे मसाले घालून घ्यायचे. खडे मसाले आपले छानपैकी तडतडून द्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला कट कट केलेला कांदा टाकायचा आहे. कांदा टाकून झाला, ब्राऊन झाला की त्याच्यानंतर आपल्याला 2 उभ्या मिरच्या कापून टाकायच्या. त्या छानपैकी परतून द्यायच्यात. जास्त तेल टाकायचं आहे. त्यानंतर टमाट्याची प्युरी टाकायची आहे. प्युरी म्हणजे टमाट्याचं गरगट. नंतर आपल्याला छानपैकी सर्व काही मसाले टाकायचे, जे काही लाल मिर्च पावडर आहे, हळदी पावडर एवढंच असतं माझ्याकडं. आणि शिजलेला आपला हे टाकून घ्यायचं. <coughs> त्याच्यानंतर आपल्याला राजमा 2 मिनटं वाफेवर भाजून घ्यायचं आहे आणि नंतर ना आपल्याला गरम पाणी वतून टाकायचं आहे त्याच्यात. झाला की आपला राजमा तयार. बघू शकता तुम्ही फायनल.